जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज भव्य दिव्य असे चार ठिकाणी मैदान पार पडत आहे. तर मित्रांनो, यामध्ये आपल्या सर्वांचा लाडका अभिजित भैया पवार यांचा वेगाचा शेवट सर्जा नक्की कोणत्या मैदानात पळाला व नक्की कोणत्या गटात गटपात झाला की नाही, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर मित्रांनो, त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशाच नवीन अपडेट आपल्या या चॅनलवर मिळत राहतील. तर मित्रांनो, आज भव्य आणि दिव्य असं एक आदत एक दुसरा बैल मैदान मौजे Koregaon M I D C येथे पार पडत आहे. तर मित्रांनो, या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट सर्जा पण आला आहे. मित्रांनो, वेगाचा शेवट सर्जा आणि मित्रांनो फॉर्च्युनर मैदानामध्ये दोन नंबरचा मानकरी पळसखेडकरांचा रुद्रा मित्रांनो गट क्रमांक सातमध्ये पळाले. मित्रांनो, गट क्रमांक सातमध्ये सुट्टा निकाल घेत सेमीसाठी पात्र झाले आहे. मित्रांनो, वेगाचा शेवट सर्जा आणि रुद्राला सेमीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. मित्रांनो, माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.